नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकारचा मूड बदलला. आठवा वेतन आयोगासंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. काय आहे अपडेट ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी आणि अतिशय कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा आठव्या वेतन आयोगासंदर्भात. खरे तर नुकत्याच 2 दिवसापूर्वी अर्थात 4 जून 2024ला 18व्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि या निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपा प्रणित NDA आघाडीला बहुमत मिळालेले आहे. PM Modi पुन्हा एकदा पंतप्रधान बनणार हे नक्कीच झालेले आहे आणि शपथविधी सोहळा आहे तो 8 जूनला होणार असल्याची माहिती मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आली आहे. आणि अशातच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रात येणारे नवीन सरकार आठवा वेतन आयोगाची भेट देऊ शकते. नवीन वेतन आयोग अर्थातच आठवा वेतन आयोग स्थापित करण्याबाबत नव्याने सत्त्यात येणाऱ्या सरकार कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर येत आहे. मात्र ही चर्चा नेमकी कधी होणार याबाबत अजून कोणतीच अपडेट आलेली नाही. त्यामुळे या चर्चेकडे आणि या चर्चेनंतर काय निर्णय घेतला जातो याकडे सरकारी कर्मचाऱ्यांचे विशेष बारीक लक्ष राहणार आहे. तसेच 2025मध्ये नवीन आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो असे बोलले जात आहे. असे झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढणार आहे, कारण की यामुळे फिटमेंट फॅक्टर वाढणार आहे. जो 2.57 पट फिटमेंट फॅक्टर आहे तो थेट 3.68 पट एवढा होईल आणि असे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये 44.44% वाढ होणार असल्याची माहिती जाणकारांनी दिलेली आहे. आणि निश्चितच जर पुढच्या वर्षी अर्थातच 2025मध्ये आठवा वेतन आयोग लागू झाला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.